एका शांत, साध्या गावात एक गरीब पण मनाने श्रीमंत असा माणूस राहत होता, रामू. जगण्यासाठी संघर्ष होता, पण हृदयात चांगुलपणाचा दिवा कधीच विझत नव्हता. गावाच्या डोंगरावरून जाणारा रस्ता. संध्याकाळ पडली की पूर्ण अंधारात बुडत असे. घरी जाणाऱ्या लोकांना भीती वाटायची. पायरी दिसत नसे. पडायची शक्यता नेहमीच. गावातील श्रीमंत लोक बोलायचे, या रस्त्यावर दिवे लावायला हवेत, पण त्यासाठी खूप पैसा लागतो. पण बोलण्याचा वेळ जात असे, काहीही बदल होत नसे. गावातील श्रीमंत लोक बोलायचे, या रस्त्यावर दिवे लावायला हवेत, पण त्यासाठी खूप पैसा लागतो. पण बोलण्यातच वेळ जात असे, काहीही बदल होत नसे. एके दिवशी रामूने स्वतःशीच विचार केला, माझ्याकडे धन नाही, पण थोडासा प्रकाश तर देता येईल. मनात एक छोटा पण मोठा निर्णय झाला. रामूने स्वतःचा छोटासा मातीचा दिवा घेतला. त्यात राहिलेलं शेवटचा थोडासा तेल टाकलं आणि शांतपणे डोंगराच्या रस्त्याकडे निघाला. संध्याकाळच्या मावळत्या प्रकाशात रामूने रस्त्याच्या कडेला दिवा ठेवला आणि तो पेटवला. क्षणातच अंधारात एक छोटीशी किरणरेषा झळकली. घरी जाणारे लोक थबकले. अरे, आज रस्ता उजळलाय. एका आजी म्हणाल्या, देवा पायरी दिसली, नाहीतर पडले असते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिलासा होता. रामू रोज संध्याकाळी तिथे येत असे, दिवा लावत असे. कोणताही गाजावाजा नाही, अपेक्षा नाही, फक्त चांगुलपणाचा प्रकाश. एक रात्री गावातील श्रीमंत व्यापाऱ्याने हे पाहिला. तो आश्चर्याने म्हणाला, रामू, तुझ्याकडे स्वतःसाठी पुरेसा नाही, तरी हा दिवा का लावतोस? रामू शांत हसला आणि म्हणाला, साहेब, माझ्याकडे देण्यासारखा मोठा काही नाही, पण थोडासा प्रकाश तरी देऊ शकतो. अंधार हटवायला मोठे दिवे लागत नाहीत. कधीकधी एक छोटासा दिवा पुरेसा असतो. या शब्दांनी व्यापाऱ्याचं मन हलला. दुसऱ्याच दिवशी त्याने संपूर्ण रस्त्यावर मोठे दिवे बसवले आणि गावकरी आनंदाने म्हणाले, आपल्याला मार्ग दाखवला एका गरीब माणसाने. ही गोष्ट आपल्याला शिकवते, चांगुलपणा मोठा असण्याची गरज नाही, तो मनापासून केलेला असावा. कारण छोटासा दिवा देखील मोठा अंधार हरवू शकतो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.